स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने राजापेठ ऑटो युनियनच्या वतीने ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात राजापेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार पुनीत कुलट प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती आपण बघूया.
राजापेठ ऑटो युनियनच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त राजापेठ येथे ध्वजारोहण करण्यात आले. राजापेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या उपस्थितीत राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. उपस्थितांनी ‘जय जय महाराष्ट्र माझा’ आणि ‘गर्जा महाराष्ट्र माझा’ या गीतांवर एकत्रितपणे ‘जय हिंद, जय भारत’ या घोषणांचा जयघोष केला. कार्यक्रमात ऑटो युनियनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी सुरक्षित वाहतूक सुनिश्चित करण्याचा संकल्प केला. तसेच उपस्थितांनी नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश पोहोचवण्याचे आवाहन केले. या ध्वजारोहण कार्यक्रमामुळे स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवाला उत्साही सुरुवात झाली.
भारत माता की.
संपूर्ण पोलीस आयुक्तालय अमरावती शहर तर्फे अमरावतीच्या सर्व नागरिकांना स्वातंत्र्यता दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपला हा जो स्वातंत्र्यता दिन आहे, सर्वांनी उत्साहात आणि शांततेत साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजापेठ ऑटो युनियनच्या ध्वजारोहण कार्यक्रमात राष्ट्रभक्तीची भावना आणि सुरक्षित वाहतूक सुनिश्चित करण्याचा संकल्प स्पष्टपणे दिसून आला.